लातूरच्या उदगीरमध्ये अवकाळी पावसाचा कहर, तीन जनावरे तर सहाशे बॉयलर कोंबड्या दगावल्या. लातूर जिल्ह्यातल्या अनेक भागात वादळी वारा आणि अवकाळी पावसाने कहर केला आहे. मागच्या तीन दिवसापासून जिल्ह्यातल्या अनेक भागात अवकाळी पाऊस होतो आहे. दरम्यान आज दुपारी अचानक झालेल्या अवकाळी पावसामुळे उदगीर तालुक्यातल्या हंगरगा आणि बामणी व कल्लूर येथील बाबाराव शेंडगे यांचे म्हैस वीज होऊन दगावली आहे. या ठिकाणच्या शिवारात शेतकऱ्यांचे प्रचंड मोठं नुकसान झालं आहे. वीज होऊन तीन दुभती जनावर दगावली आहेत. तर वादळी वाऱ्यामुळे हंगरगा येथील पोल्ट्री फार्मवरील पत्रे उडून गेल्याने सहाशे कोंबड्यांचा मृत्यू झालाय. त्यामुळे उदगीर तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाल्याची माहिती समोर येत आहे.
काय करू ते?
ते बॅग आपण भिजलेत का कृष्णा?
हा, हे सगळ्या बॅगा भिजलेल्या आहेत, गोडाऊन सगळं अ, अ, सगळं काढ फोटो असा.
हे टोप उडाल्यानं सगळं भिजून गेले.
काढ सगळं. फोटो घ्या तिकडले, तिकडले फोटो घेतलेत का? व्हिडिओ घेतलेत का तिकडला? घ्या सगळं.
हे मका टोटल भिजले.
हा, हे भिजले, हे पुरा ट्रॅक्टर गेले, हे हे सगळे भिजले, हे सगळं हे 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 काढा. हे हे खाला काही करून त्याला हे बघ, हे तर खाली बुडातलं
फीड
मिरची पाणी घेऊ केली सर.
बघ इकडं फोटो पुरा.
पुरा पाणी साचले उडून जाऊन गोडाऊनमध्ये.
हा, घ्या काढून त्याला त्याला जयचंदचे फोटो घे त्याचे. ते ते व्हिडिओ फोटो व्हिडिओ फोटो सगळे घ्या. तुझे फोटो काय घे काढून. फोटो पटापट पट चौकडल्या फोटो कुठं गलती हुरी कुठं असते फोटो काढून घे.
टोटल रानानं उडून गेल्यात पत्रे.